SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर नगरपालिकेतील उपनगराध्यक्ष गोविंद लोखंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त पदासाठी बुधवार दिनांक 29 जुलै रोजी तहसीलदार राहुल कोताडे यांच्या अध्यक्षतेखाली बिनविरोध निवड जाहीर करण्यात येईल अशी अपेक्षा असताना सिन्नर नगरपालिकेत अनपेक्षित असा घटनाक्रम घडत आमदार माणिकराव कोकाटे गटाच्या समर्थनाच्या पाठिंब्यावर शिवसेनेचे नगरसेवक बाळासाहेब उगले हे उपनगराध्यक्षपदी विराजमान झाले. सिन्नर नगरपालिकेवर माजी आमदार राजाभाऊ वाजे यांची निर्विवाद सत्ता आहे. त्यामुळे ते जे ठरवतील तेच नगरपालिकेत घडेल अशी अपेक्षा असताना त्यांच्यावर नाराज असलेल्यांनी त्यांना अंधारात ठेवून त्यांनाच धोबी पछाड दिल्या असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहे. नुकतेच उपनगराध्यक्ष गोविंद लोखंडे यांनी पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त पदासाठी बुधवार दिनांक 29 जुलै रोजी तहसीलदार राहुल कोताडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेकडून नगरसेवक पंकज मोरे व अपक्ष मात्र शिवसेना प्रणित असलेल्या प्रणाली गोळेसर या दोघांमध्ये नगरसेविका प्रणाली गोळेसर यांच्या नावावर शिवसेनेने शिक्कामोर्तब केला. मात्र शिवसेनेच्या या निर्णयावर नाराज असलेल्या नगरसेवकांनी आतल्या आत आमदार माणिकराव कोकाटे गटातील नगरसेवकांना सोबत घेत खिचडी शिजवली आणि बिनविरोध होणारी निवड ही अडचणीची केली. ऑनलाईन पद्धतीने होणारी निवड प्रक्रियेत अनेक नगरसेवक हे ऑफलाईन गेले. शेवटी आमदार कोकाटे यांच्या समर्थनाच्या जोरावर नगरसेवक बाळासाहेब उगले यांनी देखील उपनगराध्यक्ष पदावर दावा केला. शेवटी मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. त्यात नगरसेविका प्रणाली गोळेसर यांना 14 मते मिळाली तर बाळासाहेब उगले यांना 15 मते मिळाल्याने त्यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याची घोषणा तहसीलदार राहुल कोताडे यांनी केली. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या गटातील 5 नगरसेवकांनी विरोधात मतदान केल्याने सिन्नर तालुक्यातील शिवसेना गटाला खिंडार पडले आहे. निवडीनंतर बाळासाहेब उगले समर्थकांनी जल्लोष साजरा करत आनंदोत्सव साजरा केला व अनेकांनी त्यांच्या या निवडीबाबत त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रकाराने मात्र राजकारणात कधी कुणाचा भरोसा करू नये अशा चर्चा सिन्नरमध्ये रंगताना दिसत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व नगरसेवकांनी आणि शिवसेनेच्या मुळामध्ये जे शिवसेनेचेच होते त्या 5 नगरसेवकांनी महत्त्वाची भूमिका बजावून कोकाटे साहेबांचा झेंडा आज सिन्नर नगरपालिकेमध्ये फडकवलेला आहे. ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून ज्यांच्यावर सततचा अन्याय होत होता, ज्यांच्यामुळे नगरपालिकेच्या कामामध्ये नेहमी सतत चांगलं काम ज्यांच्याकडून झालं त्यांना डावलण्यात येत होतं, अशा सगळ्या पाची लोकांनी त्यांची स्वतःची भूमिका स्पष्ट करून ते शिवसेनेतच आहे, परंतु शिवसेनेचा उमेदवार नाही दिल्यामुळे त्यांनी जो उमेदवार दिला होता तो अपक्ष उमेदवार दिलेला होता, त्यामुळे त्यांनी स्वतःची भूमिका ठेवून राज्यामध्ये जी आपली जे काही सत्ता आहे महाविकास आघाडीची, तो एक धर्म म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व नगरसेवकांनी त्यांना मदत करण्याचं ठरवलं आणि कोकाटे साहेबांच्या गटाने त्यांना मदत करण्याचं ठरवल्यानंतर ही व्यूहरचना काल सायंकाळपासून परवापासून एकदा अस्तित्वात यायला सुरुवात झाली आणि आपल्या सगळ्या नगरसेवकांनी तसेच विशेष मी अभिनंदन करेल का जे 5 नगरसेवक त्याच्यामध्ये होते, स्वतः बाळू उगले जे आज उपनगराध्यक्ष झाले त्यांचं अभिनंदन, त्यांच्याच बरोबर अभिनंदन करायचं आहे आपल्याला तेलंगबाईंचं, वरंदळताईंचं, बर्डेताईंचं आणि शिंदेताईंचं यांचं विशेष अभिनंदन, कारण यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका घेणं त्यांच्यासाठी इतकं सोपं नव्हतं, इतकं सोयीचं नव्हतं. सगळ्यांचा दबाव त्यांच्यावर सतत येत होता, या दबावालाही त्यांनी झुगारून योग्य मार्ग निवडला, योग्य लोकांबरोबर राहिलं पाहिजे, खऱ्या लोकांबरोबर राहिलं पाहिजे, राजनीती प्रत्येक ठिकाणी योग्य केली पाहिजे, ही भूमिका कोकाटे साहेबांची असते. त्याच्यामुळे त्यांनी ते ओळखलं आणि कोकाटे साहेबांच्या आणि महाविकास आघाडीचा वरच्या राज्य सरकारचा निर्णय जो काही निर्णय आहे त्याच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे असा निर्णय बाळू उगले यांनी घेतला आणि त्यांचे जे 4 साथीदार आहे त्यांना बरोबर ठेवलं, त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.
यांना वंदन करून तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण सम्राट महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवांना वंदन करून आज आमदार कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब फुले, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी नगरसेविका आणि त्याचबरोबर कोकाटे गटांचे 10 नगरसेवक या सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. खरं तर किरण शेट्टी अगोदर सांगितलं की गेल्या 4 वर्षापासून ज्या पद्धतीने जो काही कारभार चालू आहे नगरपालिकेत, त्याबद्दल अनेक लोकांनी प्रचंड मोठ्या अशा प्रमाणात तक्रारी केल्या होत्या. खरं तर या गोष्टीला वैतागून म्हणा किंवा या गोष्टीला कंटाळून आज हे 5 नगरसेवक आपल्याबरोबर आले, मी त्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि यांच्याकडनं या सिन्नर शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही या बाबतीत मला शंका नाही. कारण कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना गेले 5 वर्ष मागचे आम्ही ज्या पद्धतीने काम केलं त्याच पद्धतीने या शहरामध्ये एक भरघोस विकास होण्याची संधी आली. परंतु काही कारणास्तव नगरपालिका आपल्या हातातून गेल्यानंतर आज योगायोग आज नगरपालिकेमध्ये आपला उपनगराध्यक्ष बसलेला आहे. मी बाळासाहेबांना आणि सर्व टीमला एकच सांगेल की विकास करत असताना सर्वात महत्त्वाचा आहे पाठपुरावा, कारण आमदार साहेबांच्या बरोबर काम करत असताना पाठपुरावा हा प्रचंड मोठ्या प्रमाणात करावा लागतो. प्रत्येक गोष्टीचा फॉलो घेतला पाहिजे, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. अशा पद्धतीने आपण काम कराल अशी मला खात्री आहे. मी तुमच्या सहित सर्व नगरसेवकांचे मनापासून आभार मानतो आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद.
साहेबांचं अभिनंदन करते, कॉंग्रॅच्युलेशन बाळासाहेब. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणून असं झालंय की मी शिवसेनेची नगरसेविका आहे, म्हणून मी माझ्या पक्षाशी प्रामाणिक आहे, म्हणून मी माझ्या पक्षाला मत दिलेले. आणि मी श्रीमंतीताईंची पण धन्यवाद सांगते ना, इच्छुक आहे सांगायला की त्यांनी आम्हाला साथ दिली आणि आम्ही जो प्रयत्न केला त्याला आम्ही पूर्णपणे निवडून निघणार आहे. आणि फक्त इतके आहे की ना, या जगात प्रामाणिकपणे आम्ही आमच्या पक्षाशी राहिलेलो आहे, त्याच्यामुळे अपक्षाला आम्ही मतं न देता आम्ही आमच्या शिवसेनेला मतं दिलेले आहे आणि आम्ही शेवटपर्यंत आमच्या पक्षाशी प्रामाणिक राहणार. लोकांनी याच्याविषयी गैरसमज करून घेऊ नये.
सिन्नर नगर परिषदेच्या उपाध्यक्षाच्या निवडीसाठी उपस्थित असलेले आज सर्व आमचे सहकारी आणि तरुण कार्यकर्ते, सर्वप्रथम मी आज या सिन्नर नगर परिषदेवर नवे उपाध्यक्ष जे झाले आहेत ते म्हणजे आदरणीय बाळासाहेब उगले यांचं मनापासून खूप खूप आभार मानते आणि त्यांचे अभिनंदन करते. आज राज्यात सगळीकडे महाविकास आघाडी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षांची सरकार आहे आणि आज खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी हे सिन्नर तालुक्यात सुद्धा झालं आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. बाळूदादा, आज खरं बघितलं तर तुम्ही जे 5 नगरसेवक हे राष्ट्रवादी पक्षाला ज्यांनी सहकार्य केलं किंवा राष्ट्रवादी पक्षाने तुम्हाला सहकार्य केलं, तर खरं म्हटलं तर तुम्ही खरे शिवसैनिक आहात आणि तुम्ही पक्षाबरोबर प्रामाणिक राहून तुमची सत्ता स्थापन केली असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण की समोरचा जो उमेदवार होता तो अपक्ष उमेदवार होता, कोणत्याही पक्षाचा नव्हता आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या दोन्ही पक्षाची सत्ता आज सिन्नर नगर परिषदेवरती स्थापन झालेली आहे. कोकाटे साहेब नेहमीच म्हणतात की सत्य परेशान हो सकता है मतलब मगर पराजित नहीं, आणि हे तुम्ही खऱ्या अर्थाने दाखवून दिलेलं आहे. गेल्या 3.5-4 वर्षापासून जे आपण नगर परिषदेमध्ये काय चाललं आहे, ज्या पद्धतीचा कारभार चाललेला आहे, याच्यावरती निश्चितपणे आपण दरवेळेस आपलं मत नोंदवलेलं आहे, त्याच्यावरती विरोध केलेला आहे. मात्र जसं किरण दादा म्हटले की ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये हे जे काही 5 नगरसेवक होते यांचा कधीही कुठे उल्लेख झाला नाही, यांनी कधीही कोणत्या चुकीच्या पद्धतीचं काम केलं नाही. म्हणून निश्चितपणे आपल्या सगळ्यांचे एक संमतीने आणि एक सोबत जाऊन आपलं कार्य हे निश्चितपणे चांगल्या पद्धतीने चालणार आहे, याच्याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. येत्या काळात आपण सगळ्यांनी एकत्रित मिळून आपल्या जनतेसाठी, आपल्या लोकांसाठी काय हिताचं आहे, आपल्या लोकांना आपल्याकडनं काय अपेक्षा आहे, याच्यासाठी आपण कार्य करू, ही मी आपल्या सगळ्यांना आणि सिन्नरच्या सगळ्या जनतेला आश्वासित करते. मी यांना आमदार माणिकरावजी कोकाटे साहेबांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि अभिनंदन करते. आमचं सहकार्य तुमच्या बरोबर हे निश्चितपणे राहणारच आहे, हे सुद्धा आपल्याला आश्वासित करते आणि थांबते. धन्यवाद.
आज जे दिसतंय ते जे सभागृहातले नगरसेवक, जे माझे सहकारी, मला नाही वाटत त्यांना काल सकाळी असं स्वप्नातही वाटलं असेल की उद्या आपल्या पक्षाचा किंवा आपल्या सहकार्याचा कुणीतरी एक उपनगराध्यक्ष होईल. परंतु ही किमया घडवण्यामागं आमचे जुने सहकारी दारवाले आणि ज्यांनी आम्हाला ठिणगी लावली ते आमचे नेते गोविंदराव लोखंडे. आज सांगायला पाहिजे की जे आज माझ्याबरोबर खंबीरपणे 4 नगरसेवक माझ्या सहकारी जे उभे राहिले आणि यांच्या सर्वांच्या पाठीला पाठ देऊन आपण सर्व 10 जण खंबीरपणे उभे राहिला. अतिशय म्हणजे मला आज ज्यावेळेस शेवटच्या टायमिंगमध्ये थोडंसं 1-2 मतांचं इकडं तिकडं झालं होतं आणि नंतर मल्लू काकांनी ज्यावेळी अनाउन्सिंग केलं, स्वतः बोलला काका की माझं मत बाळू पांडुरंग उगले यांना आहे आणि त्यावेळी माझा विजय हा निश्चित झाला. परंतु आनंदही वाटला आणि एक 3.5-4 वर्षाचं एक दुःखही होतं, त्या दुःखातूनही कुठेतरी आज आपल्याला एक नवीन उभारी मिळाली असंही वाटतं. दुःख काय होतं आता हे सर्वांनाच माहिती आहे, परंतु त्या गोष्टी आता आपण गिरवत बसण्यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये जी आज संधी दिली आपल्याला कोकाटे साहेबांनी एवढं मोठं पद दिलं, आज जर ते एकनिष्ठपणे सर्व 10 नगरसेवक त्यांनी जर उभे केले नसते आमच्या पाठीमागे, ताई असतील, त्यांचे सर्व विठ्ठल राजे असतील, सर्वांचं नाव घ्यायला पाहिजे, पंकज दादा आहे. म्हणजे आज असं शहरामधला जो कुणी माणूस नाही आज आपल्याबरोबर की त्याचं नाव घेतलं नाही पाहिजे, सर्वांचं नाव घेणं गरजेचं आहे. परंतु आपण जी काय आता परिस्थिती आहे त्याच्यात सगळ्यांचं नाव घेणं मलाही शक्य नाही, परंतु मी सर्वांचं या ठिकाणी मनसी आभार तर मानू शकत नाही, परंतु सर्वांना वंदन करतो आणि माझ्याकडनं जी जी काही कामं करायची असतील ती हक्काने सांगा. कालही मी कोणाच्या विरोधात गेलेलो नव्हतो, जरी मी सभागृहात काम करायचो, माझ्या विरोधी जे नगरसेवक होते त्यांचे माझे एकदम अतिशय सलोख्याचे संबंध होते, त्यांच्यातही माझ्यात कधी वादविवाद झालेला नव्हता. परंतु वादविवाद करणारे काही होते ते आता राहिलेले नाही. जे आहे आता आपण सर्वांनी मिळून काम करू. कोकाटे साहेब आपल्याला पाहिजे ते सहकार्य करतील अशी मला 100% खात्री आहे.